परभणीच्या जनतेला एवढ सांगू इच्छितो की मी असो किंवा आमचे आदरणीय खासदार साहेब असो या परभणीच्या जनतेनी व परभणीच्या मातीनी आम्हाला खूप काही मिळवलं आणि माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने तर आमच्या दोघा दोघांनाही निष्ठावान शिवसैनिकांना एका सामान्य कुटुंबातील आम्ही दोघही एक नाही दोन नाही तीन नाही असे सलग पाच वेळेस त्या परभणीच्या जनतेने आम्हाला निवडून येण्याचा मान जो दिला ते केवळ केवळ परभणीच्या या सर्व मतदार माझे जनता मायबाप मित्र परिवार आणि रक्ताच्या नात्यापेक्षाही हे जे सर्व मतदार आहेत किंवा परभणी शहरातील नागरिक आहेत त्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व स्तरातील व्यापारी नोकरदार वकील डॉक्टर टीचर लेक्चर व सर्वसामान्य कुटुंबातील मित्रपरिवार यांच्या पाठिंब्यामुळं आम्हाला जी एक पंचवीस वर्षापासून जी सर्वांची सेवा करण्याची संधी मिळाली ती फक्त फक्त आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामुळे मिळाली प्रस्थापितांचे पक्ष तर वेगवेगळे खूप वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे धनशक्तीचा वापर होतो चोरून वापर होतो मागच्या दरवाजाने वापर होतो पण आम्हाला उघड उघड मतदान करून मायबाप जनतेनी जो आशीर्वाद दिला याचा मला सार्थ अभिमान आहे माझ्या सात पिढ्यात जरी मी किती सेवा केली किंवा काही केलं तरी हे उपकार मी कधी या परभणीकरांचे फेडू शकत नाही आणि आमचे मार्गदर्शक गुरु मान्य खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार राहुल पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जी, जी महापालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीस ची जी, जी पार पडली यांच्या व माझ्या सर्व परिवार पक्षाचे पदाधिकारी यांच्या मुलं जो आज मला विजय मिळाला त्याचे खरे मानकरी प्रभागातील सर्व जनता मित्र परिवार आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व मान्य उद्धव साहेब यांना मी देतो व आज आपण मला परत एकदा माझ्या विश्वासावर ठेवून माझ्या पत्नीला जे निवडून दिलं मी सर्व परभणीकरांचे व प्रभाग प्रमुख चारचे सर्व मतदार बंधू भगिनी मित्र परिवारांना खूप खूप आभार मानतो परत आपली सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जे ह्या जागा मिळवल्या त्या महाविकास आघाडीचे म्हणण्यापेक्षा उद्धव साहेबांवर व जिल्ह्याच्या खासदार साहेबांवर जो विश्वास त्या परभणीच्या मतदारांनी ठेवलाय आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही जी परभणी महापालिकेवर हे हाती विजय मिळवल्यासारखा आहे महाविकास आघाडी मध्ये परभणीमध्ये पर्व... काँग्रेसला आम्ही सोबत घेऊन ते चाललो व इतर मित्र पक्षालाही घेऊन चाललो त्यामुळं ही महाविकास आघाडी नक्की महापालिकेत तर अशीच निवडणूक जसा विजय झाला तसा जिल्हा परिषद पंचायत समिती व येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विजय निश्चित होईल एवढी मला खात्री